ठाणे महापालिकेच्या दोन्ही नाट्यगृहात मतदानासाठी जागृती. गडकरी रंगायतन आणि घाणेकर नाट्यगृहात प्रत्येक प्रयोगाच्या वेळी दिला जातो मतदानाचा संदेश. लोकसभेच्या निवडणुकीत 20 मे रोजी मतदारांनी मोठ्या प्रमाणावर मतदान करावे याबद्दल ठाणे महानगरपालिका विविध उपक्रमांमधून जागृती करत आहे. याच उपक्रमात ठाणे महापालिकेच्या राम गणेश गडकरी रंगायतन आणि डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे प्रत्येक प्रयोगाच्या आधी मतदान करण्याबद्दलचा संदेश दिला जात आहे. त्यामुळे हजारो नाट्यरसिकांना मतदान करणे हे राष्ट्रीय कर्तव्य असल्याची जाणीव करून दिली जात आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार अधिकाधिक नागरिकांपर्यंत मतदान करण्याचा संदेश महापालिकेच्या यंत्रणेमार्फत पोहोचवण्यात येत आहे. गडकरी रंगायतनची आसन क्षमता 1000 प्रेक्षकांची आहे. तेथे दररोज किमान दोन नाटकांचे प्रयोग होतात. शनिवारी व रविवारी हे प्रमाण तीन प्रयोगांपर्यंत जाते. तर घाणेकर नाट्यगृहाची आसन क्षमता 1100 प्रेक्षकांची आहे. येथे दररोज किमान एक प्रयोग होतो तर शनिवार रविवारी किमान दोन प्रयोग होतात. घाणेकर नाट्यगृहातील मिनी थिएटरमध्येही प्रयोग होतात. या प्रयोगांना येणाऱ्या हजारो रसिकांच्या माध्यमातून त्यांना आणि त्यांच्यामार्फत त्यांच्या कुटुंबियांपर्यंत मतदान करण्याचा संदेश पोहोचवण्यात येत आहे. जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेत मतदानाचा सहभागी वाढवण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदार जागृतीकरिता विविध उपक्रम राबवले जात आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेद्वारेही जाहिराती, बॅनर्स, सोशल मीडिया, आशा सेविका तसेच महापालिकेच्या विविध उपक्रमांतर्गत मतदान जनजागृती करण्यात येत आहे. महापालिकेने मतदान यंत्रांची प्रतिकृती असलेला मॅस्कॉटही तयार केलेला आहे. त्याचबरोबर मिनी मॅरेथॉन आणि फ्लॅशमॉबच्या माध्यमातूनही मतदान जागृतीचा संदेश देण्यात आला आहे.
देशभरात सुरू झाली आहे. एकूण 7 टप्प्यामध्ये होणाऱ्या या निवडणुकीत ठाणे, पालघर, भिवंडी, कल्याण डोंबिवली आणि मुंबई या लोकसभा क्षेत्रात पाचव्या टप्प्यात सोमवार दिनांक 20 मे रोजी मतदान होत आहे. 18 वर्षावरील प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क आहे. राज्यघटनेने आपल्याला दिलेला हा अधिकार आपण अवश्य बजावावा आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जरूर हातभार लावावा अशी आपल्याला आग्रहाची विनंती. लोकशाही सुदृढ करण्यासाठी आपलं एक मत बहुमोलाचं ठरणार आहे. लक्षात ठेवा, सोमवारी 20 मे 2024 रोजी आपल्याला मतदान करायचं आहे. मतदान अवश्य करा, लोकशाही बळकट करा.